मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
स्वयंपाक सुरू असताना अचानक गॅस गळती होऊन सिलेंडरचा स्फोट झाला. ही घटना कराड तालुक्यातील विंग येथे रविवारी सकाळी 8च्या सुमारास घडली आहे. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गॅस सिलेंडरच्या स्फोटानंतर घराला आग लागून सुमारे 7 लाख रुपयांचं नुकसान झालंय. विंग येथील पानंद नावच्या परिसरात तानाजी कनसे यांचं राहतं घर आहे. त्यांच्या घरात रविवारी सकाळी 8च्या सुमारास स्वयंपाक सुरू असताना अचानक धूर येऊ लागल्यानं घरात असलेले तानाजी कनसे, त्यांची पत्नी, दोन मुले आणि वृद्ध आई घरातून बाहेर पळाले. त्यानंतर काही वेळातच सिलेंडरचा अचानक स्फोट झाला. हा स्फोट एवढा भीषण होता की यामध्ये सिलेंडर तब्बल 25 फूट हवेत उडाले. स्फोटाचा आवाज ऐकून परिसरातील ग्रामस्थांनी त्या ठिकाणी धाव घेतली. तसेच आग विझवण्यासाठी कराड पालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. त्यांनी तासाभरात आग आटोक्यात आणली, मात्र तोपर्यंत कनसे यांचं घर जळून खाक झालं होतं. या आगीत रोख रकमेसह सोने आणि संसारोपयोगी साहित्य जळून मोठं नुकसान झालंय. वेळीच घरातील सर्वजण बाहेर पडल्यानं मोठा अनर्थ टळला. या घटनेनंतर तलाठी फिरोज आंबेकरी, क्लार्क संजय पाटील आणि अमोल चव्हाण यांनी घटनेचा पंचनामा केला. यामध्ये तब्बल 7 लाख रुपयांचं नुकसान झालंय. मान चौफेर न्यूज.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.